Hello,
Hello, good morning.
नाश्ता चाललाय अक्षयचा, ऐश्वर्याचा. पोहे बनवलेत आज, पोहे. आणि हे बघा इथं आता हा अक्षयच्या पप्पांचा नाश्ता आहे. फ्रूट्स, नुसते फ्रूट्स असतात. आता त्यांना देते मी हे कट करून.
इथं अक्षयच्या पप्पांना मी फ्रूट्स आहेत ते काही कट करून दिलेले आहेत आणि काही तसेच दिलेले आहेत, पोहे दिलेले आहेत.
हे बघा, हे आहे भोपळा. आता हा गावावरून आलेला आहे भोपळा.
तर इथं मी हसत आहे पाठीमागं बघून, कारण अक्षयचे पप्पा पाठीमागं होते बेडरूममध्ये आणि मी बोलत होते, कारण त्यांच्यासमोर मी जास्त व्हिडिओ बनवत नाही, त्याच्यामुळे मला हसायला आलं म्हणून मी ऐश्वर्याकडे बघून हसत होते.
तेवढा मोठा आता बघा काहीतरी फ्रूट्स खातो.
तर आज बनवणार होते घरून आलेल्या भोपळ्याचा healthy juice. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे सोमवारचा. तर चला आता ज्यूस बनवूया. तर त्याच्यासाठी मी भोपळा कट करून घेतलेला आहे, वरचं पिलरनी साल काढून, का साल नाही काढली तरी पण चालते, पण कधी कधी कडवट लागतं म्हणून थोडंसं साल काढून घ्यायची. आणि सफरचंद घेतलेला आहे, पालक थोडंसं घेतलेलं आहे आणि हे आहे आलू बुखर, आलू बोखर म्हणतात त्याला. तर हे खूप छान फळ आहे आणि खूप रक्त वाढतं, पण आंबट लागतं ते. तर आता हे सगळं मिक्स मी ज्यूस बनवणार आहे. तर याच्यात तुम्ही अजून दुसरं एखादं फळ किंवा गाजर वगैरे याचा पण वापर करू शकता. तर हे आलू बोखर आहे ते पिकलेलं आहे खूप, तर मी वरची साल त्याची काढून घेते आणि कट करून आहे ना मी ते त्याच्यात टाकणार आहे आणि आतली बी काढून घेणार आहे. तर हे रक्तवाढीसाठी एकदम छान असं हे फळ आहे. ते जास्त पिकलं होतं त्याच्यामुळे त्याचा ज्यूस निघत होता. तर हे मी सगळं मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि नंतर तुम्ही याच्यात आंबटपणा याचा थोडासा असतोच, तर हे आलू बुखर होता, बोखार का काहीतरी म्हणतात तर ते खूप आंबट आहे. तर त्याच्यात थोडीशी आंबट चव जाण्यासाठी थोडीशी साखर आणि काळं मीठही वापरलं तरी चालेल आणि जिरेपूड पण वापरली तरी चालेल. मी जिरं वगैरे वापरलेलं नाही आहे, काळं मीठ घालायचं लक्षात नाही. आणि साखर मी नंतर थोडीशी टाकली होती. तर हे छान मिक्सरला फिरवून घेतलं आणि हे मी गाळून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्यूस मी ऐश्वर्याला दिलेला आहे आणि जो वरती चोथा राहिलेला आहे तो मी परत मिक्सरमध्ये फिरवला पाणी टाकून आणि तो मी घेतला. तर मी ते टाकून <laughs> दिलेलं नाही आहे. तर असा हा healthy juice तुम्ही रोज पण घेऊ शकता. जर कोणाला आवडत असेल तर एक ग्लासभर हा ज्यूस नक्कीच घेऊ शकता. खूप हेल्दी आणि खरंच छान असा हा ज्यूस आहे. आणि त्याच दिवशी ही ट्रॉफी आलेली आहे आमच्या घरी. तर ही ट्रॉफी आहे अक्षयनी घेऊन आलेला आहे, तर ती त्याने जिंकलेली आहे बॅडमिंटनच्या स्पर्धेत. तर त्याच्यात तो विनर नाही पण रनरअप ठरलेला आहे. तर त्याला खूप छान खेळता येतं बॅडमिंटन आणि त्याला आवड पण आहे, तर तो रोज खेळत असतो आणि छान आनंद वाटला की त्याने ही ट्रॉफी घेऊन आलेली आहे, आणलेली आहे. तर आमच्या घरात याच्यावर दिसत आहे बघा बॅडमिंटन रनरअप म्हणून लिहिलेलं आहे. आणि इतरही ट्रॉफीज आहेत, तर त्या आहेत अक्षयच्या पप्पांच्या सेल्फ मेड मॅन किंवा कंपनीकडून काही ट्रॉफी मिळालेल्या आहेत. तर <laughs> घरात अशा भरपूर साऱ्या ट्रॉफी आहेत आमच्या घरात, तर त्या आम्ही कधीतरी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नक्कीच आवडला तर. आणि ही बघा अलेक्सा आहे, एक कोरोनाच्या अगोदर मी ही अलेक्सा घेतलेली आहे आणि आता ती धुळखात पडलेली आहे खूप वर्षापासून. मी सुरुवातीला तिच्याशी खूप बोलायचे. आणि आता इथं टी व्हीला पिक्चर लावलेला आहे सितारे जमीन पर. आणि हे बघा ट्रॉफीज आहेत सगळ्या, तर ते मी कधीतरी दाखवेन तुम्हाला नक्कीच. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन आणि छान व्हिडिओ बघण्यासाठी असेच कनेक्ट राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.